नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. एकदा प्रदोष समयी भगवान शंकर आपल्या अंगाला स्वहस्ते भस्म लावत होते. तेव्हा एक खडा लागला. तो त्यांनी बाजूला काढून खाली जमिनीवर ठेवला. त्यातून आकस्मिक एक असुर उत्पन्न झाला. त्या त्यांनी त्याचे भस्मासूर असे नामकरण केले. त्याने त्यांना वंदन केले व म्हणाला, शंभू महादेवा, मला काहीतरी सेवा सांगा. ते म्हणाले, ठीक आहे, तू मला दरो दररोज यावेळी नवीन चिताभस्म आणून देण्याचे काम कर. शिवसेवेची शिवसेवेची संधी मिळावी म्हणून त्याला मोठे समाधान वाटले. तो नित्यनेमाने पृथ्वीवर हिंडून शिवभक्तांच्या चितेचे भस्म शिवजींना नेऊन देऊ लागला. भस्मासुराची निर्मिती करून शिवजींनी त्याला भस्म आणण्याचे काम सांगितले. तो काम ते काम तो चोख करू लागला. त्यामुळे तो त्यांना प्रिय झाला. पण त्याची प्रसन्नता लाभल्यामुळे तो उन्मत्त झाला. मग त्याच्या मनात गो ब्राह्मणांचा व सज्जनांचा संहार करावा, स्वर्गलोकी जाऊन देवराज इंद्रांना जिंकावे, ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे निर्दालन करून त्रिभुवन जिंकून घ्यावे, सर्वात प्रबळ असे असुर राज्य स्थापन करून आपणच त्याचे अधिपती व्हावे. मग आपणच इंद्र, आपणच देवाधिदेव. मग संपूर्ण विश्व आपल्यासमोर नतमस्तक होईल, आपली पूजा करेल, आपलेच गुणगान करेल, असे असुरी विचार येऊ लागले. भस्मासूर मनोराज्य रचत होता. पण हा बेत तडीस कसा न्यायचा म्हणून त्याने युक्तीनेच डाव टाकायचे ठरवले. तो कपटबुद्धी धरून शिवजींकडे गेला व म्हणाला, स्वामी, मला रोज पुष्कळ हिंडावे लागते. सध्या भूलोकी चार लक्ष माणसे आहेत. मूर्तीचे प्रमाणही कमी आहे. त्यामुळे शुद्ध भस्म मिळत नाही. माझ्या नित्यनियमात खंड पडू नये म्हणून मी सतत प्रयत्न करत असतो. पण हे किती दिवस चालणार? ते म्हणाले, तुझे म्हणणे बरोबर आहे. यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे. तो म्हणाला, मार्ग आहे. आपल्या सेवेत अडथळा येऊ नये हीच माझी प्रामाणिक इच्छा आहे. म्हणून अगदीच अडचण पडली तर मी त्याच्या मस्तकावर हात ठेवीन, तो जळून त्याचे भस्म होईल, असा मला वर द्या. या साध्या मार्गाने आपल्याला खात्रीने चिताभस्म मिळू शकेल. तेव्हा आपल्या सेवेबद्दल भस्मासुराच्या मनात असलेली आपुलकी पाहून शिवजींनी त्याला अपेक्षित वर देण्याचे ठरवले. तेव्हा पार्वती म्हणाल्या, नाथ, हे तुम्ही काय करता? याला अपेक्षित वर दिला तर हा असुर काय उच्छाद घालेल याची कल्पनाच करवत नाही. एखाद्याला बोंबा मारायची हौस आहे आणि फाल्गुन मास आला. चोराला राजाने आग्रहाचे आमंत्रण दिले. व्यभिचारी मनुष्याला स्त्रीराज्याचे प्रभुत्व मिळाले. दारुड्याला शिंदीचे वन दाखवले. अर्थात आधीच मर्कट, त्यात मद्य प्याल, त्यातच त्याला रुधी रुचिकंद वृश्चिकदंश झाला आणि त्यावर त्याच्या अंगात भूताने संचार केला तर काय अनर्थ होईल हे सांगता येत नाही. त्यावेळी त्यांच्या म्हणण्याला दुजोरा देत षडानन, गजानन, वीरभद्र व नंदी या सर्वांनी तेच सांगितले. पण भस्मासूर आपला सेवक आहे. तो दिलेल्या वराचा कधीही दुरुपयोग करणार नाही असा विश्वास व्यक्त करून शिवजींनी त्याला अपेक्षित असलेला वर दिला. तो भयंकर वर मिळताच त्याला अत्यानंद अत्यानंद झाला. शिवजींनी शिवजींच्या वरप्रसादाने भस्मासुराला विवेक राहिला नाही. तो भूलोकी आला. तिथे गो, ब्राह्मण, संत, सज्जन, भगवद्भक्त, ऋषीजन यांच्या मस्तकावर हात ठेवून त्यांना भस्म करू लागला. त्याने अनेक राजांना त्यांच्या सेना व परिवारांसह यमसदनी धाडले. भयंकर नरसंहार केला. त्यामुळे सर्वत्र हाहाकार उडाला. त्याच्या भीतीने सर्व लोक पर्वतांच्या व गुहांच्या आश्रयास गेले. कुणीही बाहेर फिरकेना. बलाढ्य, महावीर, पराक्रमी योद्धे यांचेही त्याच्यापुढे काही चालेना. अशा प्रकारे नित्य भीषण संहार करून तो असुर शिवजींना चिताभस्म देण्याची सेवा विनम्र भावे करत होता. त्यामुळे कैलासनाथांना त्याच्या कारस्थानांचा जराही सुगावा लागला नाही. अशा प्रकारे पृथ्वीवर आतंक माजवल्यावर भस्मासुराने पुढील योजना आखली. आता देवांसहित देवेंद्रांना ठार करावे. मग ब्रह्मा, विष्णू, महेश यांना नष्ट करून त्रिभुवन सुंदर पार्वतीचे हरण करावे असे बेत त्याच्या मनात शिजू लागले. इकडं संत्रस्त ऋषी व प्रजाजन इंद्रदेवांना शरण गेले. त्यांच्याकडून भस्मासुराच्या अत्याचाराच्या कथा ऐकून तेही धास्तावले. त्या सर्वांना घेऊन ते ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्माजी त्यांच्यासह भगवान विष्णूंकडे गेले. त्यांचे गाऱ्हाणे ऐकून तेही चिंतामग्न झाले चिंतामग्न झाले. शेवटी ते सर्वजण शिवजींकडे गेले. श्रीहरींना त्यांना सर्व हकीकत सांगितली व म्हणाले, सदाशिव, तुमच्या वरदानाने उन्मत्त झालेल्या भस्मासुराने सर्वांना भस्म करून विश्वाचा अधिपती होण्याचे ठरवले आहे. त्यामुळे आम्हालाही जीविताची शाश्वती राहिली नाही. तो असुर तुमचाही घात करण्यास मागेपुढे पाहणार नाही. म्हणून देवी पार्वतींना सांभाळा. तो दुष्ट त्यांना पळवून नेण्याच्या विचारात आहे. त्यावर शिवजी हसून म्हणाले, भस्मासुराचा मृत्यू जवळ आला आहे. म्हणून तुम्ही निश्चिंत होऊन स्वस्थानी जा. ते असे बोलत असतानाच तो असुर चिताभस्म घेऊन तिथे आकस्मिक प्रगट झाला. देव आणि ऋषी आपलेच गाऱ्हाणे घेऊन इथे आले आहेत हे त्याने ओळखले. त्याने तुच्छतेने मान उडवली व म्हणाला, आज जे कोणी इथे आलेले आहेत त्या सर्वांचे मी उद्याच भस्म करणार आहे. ते ऐकून शिवजी क्रोधाने म्हणाले, अरे अधमा, मी दिलेल्या वराने तुझी बुद्धी फिरली आणि तू भीषण नरसंहार केला. अशा प्रकारे माझ्याशी प्रतारणा करताना तुला काहीच कसे वाटले नाही? भस्मासुरही संतापला. म्हणाला, वैषम्य कसले वाटायचे. मी तर तुम्हालाही सोडणार नाही. तुम्ही तुमच्या सुंदर पत्नी मला द्या, नाहीतर मी आत्ताच तुमचे भस्म करतो. असे काहीतरी होणार हे पार्वतींना माहीतच होते. त्या रागाने सदनात निघून गेल्या. तेव्हा त्यांना उद्देशून तो कुत्सितपणे म्हणाला, शिवजींच्या डोक्यावर हात ठेवून मी तुम्हाला पळवून नेतो की नाही तेच पहा. त्यानंतर भस्मासूर शिवजींच्या दिशेने धावला. ते पाहून भयभीत झालेल्या देव, ऋषी आणि प्रजाजनांनी तिथून पळ काढला. शिवजी घोर अरण्याकडे पळत सुटले. भस्मासूर त्यांचा पाठलाग करू लागला आणि अहो जोगी महाराज, कशाला पळताय? थांबा, मी तुमचा संहार करतो व तुमची राख माझ्या अंगाला फासतो असे ओरडू लागला. काय गंमत आहे पहा. ज्यांचा वेदशास्त्रांना थांग लागत नाही ते मायारूपी चक्राचे चालक आहे, अगोचर आहेत. ब्रह्मादिक देव ज्यांचे ध्यान करतात, सनकादिक त्यांची पूजा करतात, त्या सर्वेश्वरांना धरण्याची वार्ता तो मूढ असुर करत होता. त्याला ते सापडणार अशी खात्री व्हायची. तेव्हा ते खूप दूर गेलेले असत. अशा प्रकारे भगवान शंकरांनी त्याला अनेक वर्षे झुलवले. त्यांना थांबवण्यासाठी भस्मासूर त्यांची निंदा करायचा, अपशब्दांनी त्यांची हेटाळणी करायचा. पण त्याकडे दुर्लक्ष करून ते धावतच होते. वेदांच्या तर्काची गती खुंटली, शास्त्र घोकून शास्त्रज्ञ थकले, सर्व विद्या एकवटल्या तरी कोणालाही ज्यांचे आकलन होत नाही ते कैलासनाथ केवळ प्रेमाने आपलेसे होतात आणि भक्तीला वश होऊन भाविकांच्या घरी उमादेवींसह वास करतात. त्यांना तप, बल, विद्या, धन यांच्या सामर्थ्याने धरू म्हणणारे महामूर्खच होत. त्यांना कोट्यवधी जन्म घेतले तरी त्यांच्या पदरी निराशाच येणार. अहो, थोरामोठ्यांनाही ज्यांची प्राप्ती होत नाही ते शंभू त्या उन्मत्त भस्मासुराला कसे बरे सापडणार? त्या समयी शिवप्रभूंची अवस्था पाहून पार्वती चिंताग्रस्त झाल्या. त्यांनी आपल्या बंधूंना भगवान विष्णूंना साकडे घातले. त्या त्यांचा धावा करू लागल्या. म्हणाल्या, हे ब्रह्मदेवा जनका, हे कमलनयना, कमलनाभा, कमलधारका, कमलप्रिया, हे असुरमर्दना, शेष शेषनयना, हे जगद्वंद्या, जगव्यापका, जगतरक्षका जनार्दना, तुम्ही माझ्या पतीवरील संकटाचे निरसन करा. त्यांना भस्मासुरापासून सोडवा. तेव्हा आपल्या भगिनींची आर्तता जाणून श्रीहरींनी आपले अभिनव लीला कर्तृत्व दाखवले. त्यांनी ते निरुपम सुंदर असे मोहिनी रूप धारण केले आणि भस्मासुराच्या मार्गात उभे राहिले. शिवजींनी तत्काळ एका वटवृक्षाचे रूप घेतले आणि मोहिनी रूप धारण केलेले विष्णू काय करतात ते कौतुकाने पाहू लागले. देवही उत्सुकतेने पाहू लागले. तेवढ्यात भस्मासूर धापा टाकत तिथे आला. मोहिनींना पाहून तो जागीच थबकला. त्या नितांत सुंदर नारीच्या नुसत्या दर्शनाने तो पुरता हुरळून गेला. त्याच्या मनात त्यांना प्राप्त करण्याची अभिलाषा दाटून आली. तेव्हा मोहिनी त्याला दिसेल अशा रीतीने नृत्य करू लागल्या. त्यांचे लावण्य, त्यांच्या मनमोहक नृत्यमुद्रा, त्यांचे शृंगारिक नेत्रकटाक्ष.
हे सर्व पाहून तो असुर अगदी तन्मय होऊन गेला. त्यांना गाठून तो म्हणाला, हे सुंदरी देवी, लक्ष्मी आणि पार्वतींना लज्जित व्हावे असे तुमचे देखणेपण आहे. तुम्ही माझ्या मनाला अक्षरशः मोहित केले असून हा जीव तुमच्यावरून ओवाळून टाकावा असे वाटत आहे. माझा मनोरूप मृग तुमच्या नेत्रकटाक्षांच्या बाणांनी पार घायाळ झाला आहे. माझा चित्तरूपी मासा तुमच्या शृंगाराच्या जाळ्यात अगदी गुरफटून गेला आहे. तुम्ही मला वरमाला घाला. माझ्या स्वामिनी व्हा. मी निरंतर तुमचे दास्य करीन. त्यांची लंपटता त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. तेव्हा हा असुर आपल्या कह्यात आला आहे हे लक्षात घेऊन मोहिनींनी तत्काळ डाव टाकला. त्या म्हणाल्या, मी तुला नक्की वरीन, पण तत्पूर्वी मी काय सांगावे ते लक्षपूर्वक ऐक. तो वटवृक्ष पाहिलास? त्यात माझे आराध्य देव आहेत. त्यांना मी लग्नाआधी भावी पतीसह तुमच्या सन्मुख नृत्य व गायन करीन असा नवस केला आहे. म्हणून तुम्ही माझ्याबरोबर त्यांच्यापुढे नृत्य गायन कर. मी जसे मुद्रा, अभिनय, हस्तसंकेत व पदन्यास करीन तसेच तूही कर. त्यात जराही चूक होता कामा नये. कारण तसे झाले तर ते तुझ्यावर कोपतील. ते अतिशय कडक आहेत. ते प्रसन्न झाले तर सर्व प्रकारचे कल्याण करणारे आणि रागावले तर सर्व ब्रह्मांड जाळून टाकणारे आहेत. त्यांचे सामर्थ्य अगाध आहे. भस्मासूर म्हणाला, एवढेच ना? तुमच्या प्राप्तीसाठी मी तुम्ही सांगाल तसे नृत्य करील. अशा प्रकारे भस्मासुराला आपल्या मोहपाशात अडकवून मोहिनींनी त्याला वटवृक्षापाशी आणले. तिथे आपल्या देवांना वंदन करून त्या नृत्यगायन करू लागल्या. त्यांचे गायन ऐकून गंधर्व आणि किन्नर तल्लीन झाले. ब्रह्माजी अवाक झाले. शेषांच्या मनात श्रवणाची दुर्दम इच्छा उत्पन्न झाली. त्यांचे नृत्य पाहून अष्टनायिका तटस्थ झाल्या. देव भ्रमर होऊन गुप्त रूपाने त्यांच्याभोवती गुंजरव करू लागले. मोहिनीच्या हवेशाने भस्मासूर त्यांच्यासमवेत नृत्य करत होता. त्या जशा नृत्यमुद्रा करतील तशाच त्या नृत्यमुद्रा करत होत्या. हळूहळू नृत्याने वेग घेतला. हावभाव आणि पदन्यासांची गती वाढली. दोघेही देहभान विसरून नृत्य करत होते आणि एका बेसावध क्षणी मोहिनींनी करामत दाखवली. त्यांनी आपला हात आपल्याच मस्तकावर ठेवला. भस्मासुरानेही तसेच केले आणि व्हायचे तेच झाले. त्याला मिळालेले वरदान त्याच्यासाठी शापरूपी ठरले. त्रिभुवनाचा स्वामी होण्याचे स्वप्न पाहणारा तो दुष्टात्मा क्षणार्धात जळून खाक झाला. मागे उरले फक्त चिमूटभर भस्म. कार्यसिद्धी झाली होती. मोहिनी रूप टाकून भगवान विष्णूंनी चतुर्भुज रूप धारण केले. वटवृक्ष अदृश्य होऊन त्या ठिकाणी भगवान शंकर प्रकट झाले. हरिहरांची भेट झाली. त्या मंगलप्रसंगी देवांनी आनंदाने पुष्पवृष्टी केली. शिवजींनी मोहिनीरूप पाहिले तेव्हा एक दिव्य घटना घडली. त्यांचे अमोघ वीर्य स्खलित होऊन भूमीवर पडले. त्यांचे आठ भाग होऊन त्यातून असित, अंगार, चंड, क्रोध, उन्मत्त, कपाळ, भीषण आणि संहार हे अष्टभैरव उत्पन्न झाले. हे भैरव शिवजींचे अंशावतार म्हणून प्रख्यात आहेत. भस्मासुराचा वध झाल्याची वार्ता हा हा म्हणता त्रिभुवनात पसरली. सर्वत्र आनंदी आनंद झाला. हरिहर कैलासावर आले. देवी पार्वतींना त्यांचे प्रसन्न मुद्रेने स्वागत केले. त्यांना वंदन करून त्यांची पूजा केली. त्या दोघांची नावे एकत्र गुंफून त्यांची स्तुती केली. त्यांच्या पराक्रमाचा गौरव केला. असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.